नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, नुकताच शासनाने नवीन GR शेतकऱ्यांसाठी लागू केलेला आहे. तो GR PM Kisan Samman Nidhi व नमो शेतकरी योजनेशी संबंधित आहे. ही योजना केंद्र सरकार व महाराष्ट्र राज्य सरकार यांच्यामार्फत सुरू केलेली योजना आहे. यामार्फत शेतकऱ्याला वार्षिक केंद्र सरकारकडून 6,000 तर राज्य सरकारकडून 6,000 एवढी रक्कम अनुदान स्वरूपात मिळते. पण बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे हप्ते हे अडकलेले आहे. पण ते हप्ते शेतकऱ्यांनी कसे प्राप्त करतील याची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी सतीश वानखडे व GR शासन नियम हे माझं चॅनल. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पूर्ण पहा आणि व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दलची माहिती मिळेल. मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi व नमो शेतकरी ही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवली जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होतो व काही शेतकरी या लाभापासून वंचित राहतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आपल्याकडे काही माहिती आहे, काही 3 स्टेप आहे, ती 3 स्टेप आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. बऱ्याच शेतकऱ्यांना पहिले काही टप्पे मिळाले आणि नंतर काही टप्पे मिळाले नाही. ते अडकलेले टप्पे आपण कसे प्राप्त करणार आहोत यासाठी पुढीलप्रमाणे काही माहिती देतो, ती माहिती तुम्ही प्राप्त करा. जर तुम्हाला तुमचे राहिलेले अडकलेले टप्पे प्राप्त करायचे असेल तर काही स्टेप्स आहे, तीन स्टेप्स तुम्हाला पूर्ण करावे लागतील. शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस बघत असताना पुढे काही 3 स्टेप्स येतात. त्या स्टेप म्हणजे एक म्हणजे जमिनीची नोंदणी, दुसरी म्हणजे आधार लिंक आणि तिसरं म्हणजे तुमचं eKYC. ते तिन्ही स्टेप्स हिरवे, त्या तिन्ही स्टेप्सवर हिरवी टिकमार्क असेल तर तुमचे टप्पे हे पूर्णरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. पण त्यापैकी कोणतेही एक स्टेप हे लाल रंगाची टिकमार्क असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. त्या 3 स्टेप कशा पूर्ण करायच्या आहेत ते आपण पुढील प्रमाणे पाहू आणि त्या 3 स्टेपपैकी कोणतीही एक स्टेप पूर्ण नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्या 3 स्टेप कशा पूर्ण करायच्या आहेत ते आपण पुढील प्रमाणे बघणार आहोत. पहिली स्टेप म्हणजे जमिनीची नोंदणी. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुमचा जर हप्ता थकलेला असेल तर तुम्हाला तुमच्या जमिनीची नोंदणी करावी लागेल. पहिले हे काम तहसील कार्यालयात होत होते, पण आता हे काम कृषी विभागाकडे सोपवलेले आहे. तुमच्या कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकाच्या मदतीने तुम्हाला ही नोंदणी करता येते. त्यासाठी आधार कार्ड, पासबुक व तुमच्या जमिनीचा सातबारा लागेल.
त्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा कृषी सहाय्यक ही तुमची जमिनीची नोंदणी करून देते. दुसरं म्हणजे तुमचं आधार लिंक. तुमचं आधार लिंक असणे आवश्यक आहे. तुमच्या बँक खात्याशी तुमचं आधार लिंक असणे आवश्यक आहे. हे तुम्हाला आधार लिंक CSC centre किंवा ग्राहक सेवा केंद्र याच्या मार्फत करून मिळते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे eKYC. तुम्ही जर तुमच्या किस्त थकल्या असतील तर तुम्हाला eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. हे सुद्धा तुम्हाला CSC centre व ग्राहक सेवा केंद्राकडून करून मिळते. या तीन गोष्टी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुमचे राहिलेले हप्ते आणि समोरचे हप्ते तुमच्या खात्यामध्ये सुरळीतप्रमाणे जमा होतील. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.